अक्कलकुवा तालुक्यातील कोयली विहीर येथे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे 33/11 केव्ही उपकेंद्राचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते उपकेंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकुवा तालुका शेतकी सहकारी संघाचे चेअरमन पृथ्वीसिंह पाडवी, शिवसेनेचे नंदुरबार लोकसभा प्रमुख ललित जाट, शिवसेनेचे तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका संघटक आनंद वसावे, सरपंच राजेंद्र वसावे, विनोद वळवी, प्राध्यापक दिनेश खरात, तापसिंग वसावे, सरपंच केतन पाडवी, टेडग्या गोमा वसावे, माजी जिल्हा परिषद सदस्य कपिलदेव चौधरी, नटवर पाडवी, हरिश्चंद्र पाडवी, सोशल मीडियाचे जिल्हा प्रमुख हुझेफा बलोच, आमदार आमशा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, सुधीर कुमार ब्राह्मणे, भाऊ पाडवी, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता डी.के. पाडवी आदी उपस्थित होते. आमदार आमशादादा पाडवी यांच्या प्रयत्नामुळे कोयली विहीर येथे 33/11 केव्ही क्षमतेचे उपकेंद्र मंजूर झाले आहे. या केंद्रामुळे परिसरातील शेतकरी व घरगुती ग्राहक यांना पुरेशी व नियमित वीज मिळण्यास मदत होणार आहे. आमदार आमशादादा पाडवी यांच्या प्रयत्नाने उपकेंद्रासाठी जागा उपलब्ध झाली आहे. Bureau report, Nandurbar.